चक्क आज छत्रपतींची भेट याच्या योग होता, धन्य झालो. शब्दात व्यक्त करता येणार नाही आणि मोह आवरत नाही. मिक्सरवरच्या थंडाईमध्ये मजा नाही. दगडी कुंडी का तुमच्याकडं? मुचवारी की कदर मुचवारा करताय, ज्याचा उपवास आहे त्याला वडा खाल्ल्याचा आनंद मिळतोय. मित्रांनो, माझे मित्र अविनाश निकम यांच्यामुळे आज माझा योग येत आहे छत्रपती उदयनराजेंना भेटण्याचा. तर आज साताऱ्यात आलोय आणि त्यांची भेट होती, म्हणजे धन्य वाटलं. चक्क आज छत्रपतींची भेट ह्याच्या योग होता, इतका आनंद झाला. वाटलं नव्हतं भेट होईल, पण आम्हाला भेट दिली चक्क, इतका आनंद, धन्य झाला आता आयुष्य आमचं. तर आम्ही jithe jau tithe khau हे जिथे जिथं चांगलं खाण्यासारखं आहे ती दाखवतोय महाराष्ट्राला. साताऱ्यात काहीतरी महाराज काय देऊ लोकांना खाण्याचं, काय दाखवू इथलं?
जास्त खाण्यात नसतं, फक्त एवढंच आहे, जेवढं झेपल तेवढं खा. स्वतःची तब्येतीची काळजी घ्या. पिठलं भाकरी खायचं आणि झोपायचं.
साक्षात छत्रपती भेटले, राजधानी आलो, धन्य झालो. अरे हर्ष, कुठं चालवलंय मला तो?
वडा खायला.
वडा?
हा.
महाराष्ट्रभर वडाच खातोय.
अहो तुम्ही लाख वडे खाल्ले असतील, पण साधं सुद्धा वडा नाही.
हा. हा.
आणि नुसतं तुम्ही वडापाव खायचा आणि मग साला तुम्ही सांगायचं सुपनेकर.
बर, कोणाचा? तू तर म्हणलाच होता मला आगळा वेगळा वडा चारतो अण्णा साताऱ्यातला.
हो, बरोबर आहे.
आता आगळा वेगळा म्हणजे काय चारतोय मला कळू दे.
आता यांचं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, एक तर चटणी वेगळी आणि वडा वेगळा असं भेटतो नॉर्मल जागेवर, तर इथं तसं नाही, इथं चटणीमध्ये वडा भेटतो.
हो.
आणि जर तुम्ही वडा बघितला तर तो गरम आहे, चटणी बघितली तर ती गार आहे.
हो. हा.
ते दोन्हीचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते एकच नंबर लागतं.
हा. आंबट गोड चटणी, त्यातला तो गरम वडा, त्या वड्याची जी भाजी, त्याला मीठ, हळद, हिरवी मिरची, लसूण सगळ्याची चव रेंगाळती. त्याचं कोटिंगचं जे बेसन आहे ते क्रंची, ऐकल्याप्रमाणे वड्याची चव आहे. दोन प्रकारचा वडा दिसतोय हा.
हा हा उपवासाचं पॅटीस आहे ते.
बर, वड्यासारखंच बनवलंय.
आणि हा वड्यासारखेच बनवलंय, अतिशय चांगल्या पद्धतीचं पॅटीस.
हो.
म्हणजे इथे एखादा माणूस वडा खायला आला आणि त्याचा त्याशी उपवास आहे, तर त्याला मला वडा खाता येत नाही, तर त्याला पर्याय त्यांनी पॅटीस ठेवलेला आहे.
हो. हो. हो हो हो. ज्याचा उपवास आहे त्याला वडा खाल्ल्याचा आनंद मिळतोय. तुम्ही पण आनंद घ्या.
पुण्यात पण नाव ऐकलं, तुम्ही साताऱ्यात गेले तर दादाच बिर्याणी खाऊनच या. पण म्हणलं पाहून बी घेऊन खाऊन बी घेऊन. ही संकल्पना कशी आली तुमच्या डोक्यामध्ये?
दोन हजार सातला आपण हॉटेल एका छोट्या गाळ्यामध्ये चालू केलं.
हो.
त्यावेळेस चारच टेबल होते.
हो.
स्वतः आम्ही, आमचा भाऊ, आई चपाती लाटायची, भांडी घासायची.
हो.
एक किलोच बिर्याणी बनवत होतो सुरुवातीला, तेच आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत विकत होतो. आता एक किलोचे शंभर किलो, दीडशे किलोपर्यंत आमची रोज जाते बिर्याणी.
त्यानंतर मग आपण तंदूर जे असतं, तंदूर चिकन आपलं, त्यात आपण त्यावर एक स्पेशलिस्ट झालोय.
हो हो. वा.
तंदूरचा लेग पीस म्हणा, तंदूर म्हणा, ते चालू केलं.
हो.
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही गोष्टी आमच्या सतत आणि सातत्य राहिल्यामुळं एवढं यश आम्हाला भेटलेलं आहे. बिर्याणी आपण वजन करून मसाले वगैरे सगळे टाकतो, त्यामुळे आपली टेस्ट आणि क्वालिटी एकसारखी राहत असते. कंटिन्यूची टेस्ट राहायचे कारण तेच आहे.
तुम्हाला बिर्याणी बनवायची आहे ना, तर बाबा एक किलो चिकन घ्यायचे, तर एक किलो मसाल्याचा आम्ही डबा केलाय, तेवढा मसाला फक्त वाटायचा त्यात.
हो. हो.
नव्वद टक्के काम कोळशावर असतं, त्यामुळे आपली दम बिर्याणी चव आहे. पण आपण गॅसवर जास्त काय काम करत नाही. गॅसवर फक्त आपला राईस असतो, बाकी काय सगळं आपलं कोळशावर असतो.
तर दादा, आपली दादाच बिर्याणी जी एवढी प्रसिद्ध आहे, तर ती काय काय इव्हेंट आहे आम्हाला बघू द्या की खायला.
हो चला सांगतो. ही आपली घरगुती सातारी रश्श्यातली मटण हंडी. यावर तुम्ही भाकरी खावा, चपाती खावा, तंदुरी रोटी खावा.
वा वा, पूर्ण अर्क उतरला रश्याचा, आतपर्यंत चव उतरली शेट. ह्याच्या आतपर्यंत गेला मसाला शेट.
म्हणजे ह्यात तुमचं तेल नाही, हे आपलं जिमला जे लोक वापरतात तंदूरला करण्यासाठी, हे ओरिजिनल भाजलेलं.
हा. हो हो महाराष्ट्रान डोक्यावर घेतलेलं आपल्या चिकन सिक्स्टी फाय.
बरोबर. कसं आहे, थोडक्यात तोंड पिसळवायचं काम आहे. एकदा खाल्लं की ते खातच राहायला पाहिजे माणूस.
तसंच होतंय. हा मांडीचा भाग आहे बघा.
हो, मांडीचा, मागच्या मांडीचा भाग.
हा दातात गुंततो माणसांच्या, पण तुमचा काय फॉर्म्युला माहित नाही.
ते कोळश कोळश कोळशावर शिजलेले नाही, त्यामुळे ते कडक राहणारच नाही.
हा दातात घुसत नाही, मऊ होतोय. हो हो हो. हा,
ही आपली चिकन बिर्याणी.
ह्याच आपलातून सॉफ्ट आहे, ह्याचं पण दोरा गुंतत नाही.
हो, नाही होत ना,
नाही तर बऱ्याच वेळा काही चिकनचे असे पीस असतात चावून चावून तुकावं लागतं.
हां, सुकावं लागतं.
काही लोक तुकून टाकतात, ती गिळू शकत नाही.
हो, बरोबर. म्हणजे अं, म्हाताऱ्या माणसाला सुद्धा ज्याला दात नाही ते सुद्धा माणूस खाऊ शकतो, एवढं ते सॉफ्ट शिजलेलं असतं.
हम्म, हम्म.
हे आता आपण नवीन आयटम चालू केलाय, मटन दालचा आणि पुलाव.
हा. वा.
मग हे मटन कसं असतं, अं, सुपामध्ये अं, शिजतं आणि त्यात सुपामध्ये भात टाकला जातो आणि त्याला हे त्याबरोबर हे दालचा खायचा.
हा. बर बर.
या डाळीमध्ये सुद्धा कसं असतं, डाळ असते, त्यामध्ये मटन आणि दुधी, म्हणजे डाळीला सुद्धा मटणाचा अर्क असतो.
सगळे हा हा. हो हो. संगत गुणाने बदल होतो म्हणतात त्या आज.
<laughs> बरोबर की.
भोपळा मटणाच्या संगतीत शिजलाय, त्यामुळे त्याला मटणाची चव आली.
त्यामुळे त्याला चव मटणाची आली. अण्णा, कसं वाटलं मग आपल्या दादाचं जेवण?
दादा शब्दात व्यक्त करता येणार नाही आणि मोह आवरत नाही. आता माझ्या चाहत्या वर्गाने जर यायचं म्हणलं तर त्यांना पत्ता कसा सांगायचा?
हा. आपलं शाहू स्टेडियम sataraमध्ये, शाहू स्टेडियम पेट्रोल पंपाच्या समोर आपल्या बेसमेंटला गाळे आहेत तिथं दादा, शाहू स्टेडियम satara.
हो. हो. स्टेडियम म्हणलं की सोपा पत्ता. वा. आता सगळ्याची चव तर पाहिली, खाणं गरजेचं आहे. तुम्ही जरा बंद करा ते, मला आता खाऊ द्या. धन्यवाद शेठ.
नमस्ते, धन्यवाद.
अतिशय घरच्यासारखंच जेवलं वाटलं, कुठलंही ह्याच्यामध्ये केमिकल जाणवलं नाही, कारण मी खाण्यातला खास दर्दी.
बरोबर.
आणि विशेष तुमच्या दोन भावाचं कौतुक आहे की असेच राम लक्ष्मणासारखे राहा आणि जनतेची अशीच सेवा करा यापेक्षा धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
अरे हर्ष, काय झालं, जेवायला पण कॅपॅसिटी नाही आणि थोडं विकनेस जाणवतोय.
बोला की. हा,
थंड काहीतरी बघ.
थंड लस्सी प्यायची का?
केलंच नको बाबा,
मग सोडा
ना सोडा तर अजिबात नको.
का?
असं पाहिजे, सोड्याने काय आपल्याला प्रोटीन मिळणार आहेत का काय असं शरीराला?
नाही.
लस्सीने झोपीन असा पदार्थ पाहिजे की बाबा थंड बी पाहिजे आणि भूक नाही लागली पाहिजे.
बरोबर. थंड पण पाहिजे.
हा,
थंडाई प्यायची का?
थंडाई चालतं की, पण आता कुठं थंडाई मिळायची?
हा, चला, मला एक जागा माहिती आहे आपल्या शाहू स्टेडियम समोर, चला जाऊ.
बर बर चल.
एम एच अकरा स्पेशल पहलवान थंडाई.
एम एस अकरा satara पासिंग.
बरोबर.
वा वा वा. राम राम पैलवान.
राम राम, नमस्कार.
अहो आजच्या काळात थंडाई बनवणं दुर्मिळ झाले, थंडाई बघणं दुर्मिळ झाले.
हे तालमीशिवाय हे प्रोडक्ट कुठे भेटत नाही, ते आपण बाजारात घेऊन आलोय. आपण स्वतः पैलवान असल्यामुळं आपण बाजारात माणसांसाठी चांगलं काहीतरी थंडाई पेय घेऊन आलोय.
तालमीत बघितलं पोरं मिक्सरवर करतात, मिक्सरवरच्या थंडाईमध्ये मजा नाही.
हा
दगडी कुंडी का तुमच्याकडं?
हाय की दगडी कुंडी, चला की दाखव. ला मसाला आहे याच्यात धने, बडीशेप, वेलची, खसखस अं, हे असते याच्यात. आणि हे बदाम आहेत आपले, बदाम बारीक करून घेऊ.
आता हा आम्ही दोन तीन वर्ष झाले व्यवसाय करतोय. अं, आपल्याला आता दिवसाचे रोज दीड किलो दोन किलो असे बदाम, ॲव्हरेजली दीड किलो तरी कमीत कमी रोज बदाम लागतेच आपल्याला. आता आपली रेग्युलर कमीत कमी पंचवीस ते तीस लिटर आपल्या आता थंडाई जाते. तर ह्याच्यात आपलं साखरेचं प्रमाण पण ठरलेलं आहे. अडीच लिटर थंडाई आहेच ही. एवढी थंडाई तयार होते आपली अं, दोनशे ग्रॅमच्या मसाल्यात एवढी थंडाई आपली तयार होते. दा
जसं मुचवारी की कदर मुचवारा करताय, तसं पैलवानाची कदर पैलवानच करू शकतो. काळ बदलत चाललाय, मिक्सर आले, त्या कुंड्या बुडल्या, लाकडी दंडे बुडले, हे सगळं ठेवून या तरुणाने आपल्या पैलवानांची सेवा म्हणून हे अतिशय अल्प दरामध्ये बदामाची थंडाई दिलेली. अहो लस्सी झाली तीस आणि चाळीस रुपयाला, कोल्ड्रिंक एवढं बोगस असून त्याला इतके पैसे जातात. ह्या अल्प दरामध्ये हा तीस रुपयाला ग्लास काय येते तीस रुपयात, बदामाचा कस आहे याच्यामध्ये, आणि स्वतः कष्ट करून बनवलेली. धन्यवाद पैलवान, धन्यवाद सातारकर.
धन्यवाद.
अण्णा झालं का तुमचं? बस का, का अजून काय पाहिजे?
झालं बाबा, समाधान झालं, भूक पण भागली, पिऊन घे, आणि जीव थंड पण झाला, ते पिऊन घे. पैलवान, जर इथे आमचा एखादा चाहता आला तर त्याला काय ठिकाण सांगायचं आम्ही?
हा. तर इथं जर कोण आलं तर शाहू स्टेडियम गेट समोर आपले थंडाईचं शॉप आहे. नियर बाय आपलं एस टी स्टँड आहे.
जीवनामध्ये ज्या ज्या इच्छा आहेत, जे जे खायचंय ते खाऊन घेतलं पाहिजे. आपला छंदच आहे तो.
शंभर टक्के.
त्यामुळं प्रत्येकाला सांगतोय, jithe jau tithe खाऊ.
तिथे खाऊ.